राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद शहरातील विविध भागात रस्त्याच्या कामासोबत नाल्यांचे काम न झाल्यामुळे रस्त्यावरच गटारगंगा साचते. याचा फार मोठा त्रास शहरातील विविध भागातील नागरिकांना सहन करावा लागतो. यासंबंधी नागरिकांनी नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन देखील अद्याप पावेते कुठलीही सुधारणा न झाल्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. जाफराबाद शहरातील प्रभाग तीनमध्ये निमखेडा रोडवर संत सेना नगरमध्ये नाल्यांचे बांधकाम न झाल्यामुळे त्या भागात रस्त्यावरच पाणी साचते. त्यामुळे दुचाकी, चारचाकी आणि नागरिकांना ये जा करण्यास फार मोठी अडचण निर्माण होते. या याचा सातत्याने त्रास या भागातील नागरिकांना होत आहे. यासंबंधी काही वर्तमानपत्रात बातमी देऊन देखील नगरपंचायतने दखल न घेतल्यामुळे नागरिकांची गैरसोय अद्यापही होत आहे. अशाच प्रकारची परिस्थिती जाफराबाद शहरात अनेक भागात रस्ते झाले, परंतु नाल्या झाल्याने त्याचा परिणाम सांडपाणी रस्त्यावर येते, पर्यायी गटारगंगा आणि ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचतात. त्यामुळं घराघरात मच्छर आणि डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे आणि यामुळे जनतेचे आरोग्य देखील धोक्यात येऊ शकते. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने याबाबत तत्परतेने कारवाई करून जनतेची होणारी गैरसोय टाळावी अशी शहरातील नागरिकांनी मागणी केली आहे.